मित्रांनो, नमस्कार. दिनांक 23 ऑगस्ट 2025 रोजी सार्वजनिक गणेश मंडळ, गणेशनगर, वघाळा बर्डी आरमोरीच्या वतीने भव्य तान्हा पोळा उत्साहाने आयोजित करण्यात आला होता. यावेळी वेशभूषा स्पर्धा तसेच नंदीबैल सजावट स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यावेळी बहुसंख्य चिमुकल्या बालकांनी यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. मित्रांनो, बैलपोळ्यानंतरचा दुसरा दिवस म्हणजे तान्हा पोळा उत्सव. हा दिवस लहानग्या मुलामुलींसाठी आनंदाचा, उत्साहाचा आणि सांस्कृतिक परंपरेचा असतो. या उत्सवात लहान मुले मुली विविध आकर्षक वेशभूषा करतात. कोणी शेतकरी बनते, कोणी संत बनतात, कोणी योद्धा, तर कोणी सामाजिक थोर नेते, तर कोणी पोलीस. यांच्या वेशभूषेतील केवळ परंपरेचे दर्शन घडत नाही, तर सामाजिक जनजागृतीचे सुंदर संदेशही दिले जातात. या सगळ्या तयारीत पालकांचाही मोठी भूमिका असते. आईवडील मुलांना वेशभूषा करण्यात, नंदीबैल सजवण्यात उत्साहाने सहभागी होतात. त्यामुळे हा उत्सव खऱ्या अर्थाने घराघरात सोहळा ठरतो. मंडळातर्फे वेशभूषा स्पर्धा आणि नंदीबैल सजावट स्पर्धा घेण्यात आली होती. यामध्ये लहानग्यांनी मनमोहक सादरीकरणे करून साऱ्यांची मने जिंकली. स्पर्धेत प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक पटकावणाऱ्या स्पर्धकांना पारितोषिके देण्यात आली. तसेच सर्व सहभागी मुलांना भेटवस्तू देऊन प्रोत्साहित करण्यात आले होते.
नंदीबैल घेऊन या. 12 नंबरचा कोण आहे? नंदीबैल या. चला, वेळ खूप कमी आहे. माझ्या नंदीबैल सोबत आलेल्या यांनी सोबत लवकर येऊ. तसेच माझ्या मंडळाला विनंती आहे का त्यांना येण्यासाठी विनंती करू. चला, नंदीबैल. हो. 12, नंदीबैल नंबर 12. प्रोत्साहन बक्षीस मीराबाई जयरामजी राऊत यांच्या स्मृतिप्रीत्यर्थ जयरामजी राऊत यांच्याकडून सप्रेम भेट. हे मान्यवर
आलो, आलो.
चला, बढिया, टाळ्या होऊ द्या, टाळ्या. 111. सर्व मान्यवरांना विनंती करतो, आपले प्रोत्साहन बक्षीस नंबर 2. टाळ्या. चला, तिसरा प्रोत्साहन बक्षीस.
आता बहुत थोडा टाइम होत आहे.
31.
ठीक आहे.
99. चला.
चला, 99.
प्रथम बक्षीस साठी सार्वजनिक गणेश मंदिर यांच्याकडून
ठीक आहे.
आपला प्रथम क्रमांक मिळवलेला आहे 63 नंबर या नंदीबैल बालकाने. चला.
बंदना सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना.
सदा गेली देहाची केली इंद्रियाच्या ज्योती ज्योती अनेक. जाळिला कापूर विमान भस्म झाले. अंखार करी कर्माचा उद्धार, जय तू जय देवा. सदाशिवा आरती महादेवा, जय तू जय देवा. पहिली आरती शंकराची आणि गिरजा मातेची, नंदी त्रिशूळ डमरूची, गिरिजेच्या बाळाची, जय तू जय देवा. सदाशिवा आरती महादेवा, जय तू जय देवा. चौथी आरती नागाची आणि बुड्या भक्ताची, पाताळ भैरवी नारदाची, शिवचौर्या.
मित्रांनो, स्पर्धेतील विजेत्यांना बक्षिसे प्रदान करून गौरविण्यात आले. त्यानंतर भगवान शंकराची मंगल आरती घेण्यात आली आणि शेवटी लहान मुलांनी आंब्याचे तोरण तोडून या तान्हापोळ्या उत्सवाचा समारोप केला. हा संपूर्ण उत्सव भव्य, सुंदर आणि उत्साहपूर्ण पार पडला. यशस्वी आयोजनासाठी मंडळातील सर्व सदस्यांनी मोलाचे सहकार्य केले. मित्रांनो, माझा व्हिडिओ नक्की आवडला असेल, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.